एक ब्रेकिंग न्यूज येते अंबरनाथमधून. अंबरनाथ नगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक आता थोड्याच वेळात सुरू होणार आहे. या निवडणुकीची तयारी पूर्ण झाली आहे. मतदान केंद्र सज्ज झालेत. मतदारांनी सकाळीच काही ठिकाणी रांगा लावलेल्या आहेत मतदानासाठी. अंबरनाथ नगरपालिकेमध्ये मतदान प्रक्रिया सुरू झालेली आहे. अंबरनाथमधल्याच एका मतदान केंद्राबाहेरून आपल्याला अपडेट्स देतात आमचे प्रतिनिधी अजय दुधाने.
अंबरनाथ नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस ही आता सुरुवात होणार आहे. निवडणुकीला आता मतदानाला सुरुवात होणार आहे. आपण पाहू शकता हे मतदान केंद्र आता सज्ज झालेले आहेत. त्या मतदान केंद्रावरती ही खुर्ची पाहू शकता, दिव्यांग लोकांसाठी ही खुर्ची आणून ठेवलेली आहे. इथे आपण पाहू शकता दिव्यांग जे नागरिक असतात त्यांना, अ, मतदान केंद्रामध्ये घेऊन जाण्यासाठी ही खु-, पाहू, पाहू व्हीलचेअर जी आपण पाहू शकता ही व्हीलचेअर इथे ठेवण्यात आलेली आहे. तसेच जे सूचनांचे पालन करायसाठी सूचना लावण्यात आलेल्या आहेत. मोबाईल बंद ठेवा, मतदान केंद्राचा क्रमांक आहे, धूम्रपान सक्त मनाई असे विविध हे केलेले आहेत. पाहायला गेलं तर आतमध्ये पण पूर्णपणे तयारी झालेली आहे. फक्त आता काही मिनिटांनी मतदान केंद्र मतदानाला सुरुवात होणार आहे आणि मतदानाची त-, अ, मत, मतदान अधिकारी तसेच मतदान प्रतिनिधी इथे बसलेले आहेत. पूर्णपणे तयारी पूर्ण झालेली आहे आणि आता काही वेळाने म्हणजे काही मिनिटातच निवडणुकीला सुरुवात होणार आहे. अ, जे पाहायला गेलं तर अंबरनाथ निव-, नगरपालिकेची निवडणूक ही, अ, पार पडते. कॅमेरामॅन कृष्णासह अजित आणि Saam TV, Ambernath.